नमस्कार. आज आपण आजच्या चळवळीमध्ये बघूया जबलपूर स्थित श्री कुशावर्तेश्वर महादेव मंदिर जिलरी घाट, जे नर्मदा काठी स्थित आहे. त्या घाटावरून Ashadikartikivari Mahamandal जबलपूरद्वारे प्रतिवर्ष 151 मीटरची आणि चुंदरी अर्पण होते. याचबरोबर नर्मदा जयंतीच्या निमित्ताने मा नर्मदा पूजन आणि भोग, नियमित अन्नछत्र असं संचालन होतं. तर आज आपण नर्मदा जयंतीनिमित्त आपले कार्यक्रम बघूया. चुनरी अर्पणच्या पूर्वी चुनरी पूजन हा कार्यक्रम होतो आणि नंतर आपण मा नर्मदेवर 151 मीटरची चुनरी प्रतिवर्ष अर्पण करतो. नर्मदा जयंती ह्या दिवशी कन्यापूजन आणि मा भगवती नर्मदा मैयाचं पूजन, त्यानंतर आलेल्या सर्व भक्तांचं प्रसादी व्यवस्था मंदिरातून संचालित होते. श्री कुशावर्तेश्वर महादेव मंदिर हे जिलरी घाट जबलपूर मान मैयाच्या काठाशी आहे आणि इकडनं प्रतिवर्ष नर्मदा जयंतीवर एक मोठा कार्यक्रम आयोजित होतो. याशिवाय श्री जिलरी घाट कुशावर्तेश्वर महादेव मंदिर, संत ज्ञानेश्वर माऊली सभागृह इकडनं परिक्रमावासींची सेवा आणि नियमित वर्षभराचं निशुल्क अन्नछत्रांचं संचालन असतं. जे कोणी जबलपूरमध्ये परिक्रमावासी किंवा नर्मदा भक्त किंवा फिरायला लोक येतात, त्यांच्यासाठी आषाढी कार्तिकी वारी महामंडळाने जबलपूरमध्ये निशुल्क थांबण्याची व्यवस्था आणि निशुल्क अन्नछत्राची व्यवस्था करून केलेली आहे. याशिवाय या मंदिरातनं आपण चतुर्मासासाठी पण येऊ शकता. खूप सुंदर, दिव्य आणि भव्य असं हे स्थान श्री कुशावर्तेश्वर महादेव मंदिर जिलरी घाटामध्ये स्थित आहे. आपल्या सर्वांचं प्रतीक्षेत. नर्मदे हर.
सगळी फौज आली पाहिजे ना. फॉरवर्ड करावं लागतं आम्हाला, ज्यांचे हे आश्रम आहे त्यांना सगळा.
बरोबर.